नमस्कार शेतकरी मित्र, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कालच आपल्या सागर ॲग्रो मॉलमध्ये 165 DI DK champion या कंपनीचे सहा ट्रॅक्टरचे आलेले आहेत. यामध्येच आज हा ऑरेंज कलरमध्ये एक आहे आणि दुसरा रेड कलरमध्ये आहे. यामध्येच आता नवीनमध्ये कंपनीने आपल्यासाठी खास करून ब्लॅक टायगर म्हणून पूर्णतः ब्लॅक असणारा ट्रॅक्टर 165 DI म्हणजे 16.5 HPचा ट्रॅक्टर आपल्यासाठी अवेलेबल करून दिलेला आहे. आज आपण या ट्रॅक्टरबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. कालच सहा ट्रॅक्टर आलेले आहेत, त्यापैकी एक मंगळवेढ्यामध्ये ट्रॅक्टर दिलेला आहे. आज हा ब्लॅकचा दौंडमध्ये जाणार आहे. असेच सागर ॲग्रोमध्ये DK champion या ट्रॅक्टरला भरपूर मागणी आहे. आज हा ट्रॅक्टर भारतातील सर्वात एकमेव असा ट्रॅक्टर आहे जो 2.5 फूट रुंदीचा आहे, कमी किमतीमध्ये आणि शेतकऱ्यांना परवडणारा असा ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरला सर्व सोयी दिलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता. याचं जर बघितलं तर टायरची पाय बाय साईज मोजली तर फक्त 2.5 फूट रुंदी आहे. त्यामुळे कुठल्याही आंतरपिकात तुम्हाला उसाला, केळीला माती लावणे किंवा सर्व प्रकारची कामे तुम्ही करू शकता. याला डम्पिंग जोडायची सिस्टीम दिलेली आहे. परत तुम्हाला ट्रॉली जोडण्यासाठी इथं हुक दिलेला आहे. PTO जो दिलेला आहे तो 850 आणि 540,000 डबल मध्ये दिलेला आहे. पाठीमागे तुम्हाला रिफ्लेक्टर दिलेला आहे, LED light दिलेली आहे, परत इंडिकेटर दिलेला आहे. तिथं पाणी बॉटल ठेवण्यासाठी स्टँड दिलेला आहे, सीट दिलेलं आहे, ते पण ऍडजस्टेबल दिलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही वर्किंग करू शकता, पुढे मागे वरती खाली ऍडजस्ट करता येतं. यापैकी तुम्हाला इथं मीटर दिलेलं आहे, हॉर्न दिलेला आहे. याला तीन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स, हाय लो असे गिअर दिलेला आहे. तर तुम्हाला इथे हायड्रॉलिकचे पट्टी मोठ्या ट्रॅक्टरला दिलेली आहे तशी स्पेशल चाकाला तुम्हाला वेगळा वेगळा ब्रेक दिलेला आहे. परत इथं पायामध्ये रेस दिलेले आहे, हातामध्ये रेस दिलेले आहे. सर्व सोयीनियुक्त असा कंपनीने खास आपल्यासाठी ट्रॅक्टर मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. तर एक वेळ सागर ॲग्रो मॉल पंढरपूरला आपण भेट देऊन ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.